नमस्कार. आज आपण आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर ज्यांची ओळख करून देणार आहे ती एक जगविख्याता लेखिका आहे, अमृता खंडेराव. अमृता खंडेराव हिच्याबद्दल बोलावं तर काय बोलावं? बोलताना एका लेखिकेपुढे माझे शब्द नक्कीच अपुरे पडतील, तरी मी प्रयत्न करणार आहे. एक लेखिका, समाजसेविका, एक छानशी मैत्रीण, खूप छान व्यक्ती, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. ती खूप छानशी अशी गृहिणी सुद्धा आहे, आई आहे. आई म्हटलं की बोधी आलाच. बोधीचं सुद्धा काम सर्वांना माहीतच आहे. तिची ही अशी ओळख करून देताना मला खरोखर एक अभिमान होतोय, एक आनंद वाटतोय. एक माझ्या मैत्रिणीला तुम्हा सगळ्यांसमोर आणताना मला खूप आनंद होत आहे की जिचं सलोख्याच्या गोष्टी हे पुस्तक जगविख्यात झालंय. जगातल्या जवळपास 14 ते 17 देशात ते पोहोचलेलं आहे. अशा या माझ्या मैत्रिणीचा एक एक पैलू आपण उलगडत जाणार आहे. ती काय लिहिते तर म्हणूया काय लिहित नाही. कविता लिहिते, ललित लिहिते, स्फुट लेखन लिहिते, काव्य लिहिते, जाहिराती लिहिते, बालनाट्य लिहिते, सामाजिक, धार्मिक, पथनाट्य, बालसाहित्य असं ती विविध विषयांवर लिहू शकते. ती एक आई आहेच, एक महिला आहे. मग महिलांची जाणीव तिला कशी नसणार? तर तिने एक महिला मदत केंद्र चालू केलं. त्या अंतर्गत ती बेरोजगार महिलांना, पुरुषांना एक रोजगार देण्याचा किंवा त्यांच्या पोटाला दोन घास आणि हाताला एक काम देण्याचं काम करते. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला आज आपण जाणून घेणार आहोत आणि माझी ही बडबड थांबवून तिला बोलतं करूया.
अगं, एक तीन मैत्रिणी गप्पा मारतायत. आज आमचा इंटरव्ह्यू तुम्ही असाच बघा की आम्ही तिघी पण एकमेकींच्या मैत्रिणी आहोत. ही आहे मृणालिनी दहीकर, यवतमाळ आकाशवाणी आणि या आहेत वैशाली हिरे. यांच्याबद्दल यांचीच मी एकदा स्वतंत्र मुलाखत घेणार आहे, इतकं त्यांचं काम आहे. पण आज मुलाखत माझी असल्यामुळे मी जास्त काही बोलत नाही.
तर मैत्रिणींनो, वैशालीताईंनी भरभरून असं अमृताताईंचं कौतुक केलं, त्यांचा परिचय करून दिला. खरं म्हणजे अमृताताईंचा परिचय हा कितीही शब्दांमध्ये मांडला तरी कमीच आहे, कारण त्यांचं काम इतकं व्यापक स्वरूपातलं आहे आणि त्यांचा परिचय आम्ही थोडक्यात आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अमृताताई, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्हा दोघींकडनं तुमचं खूप खूप मनापासून कौतुक आणि स्वागत.
धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
अमृताताई, मला हे सांगा की तुम्हाला या क्षेत्रामध्ये येण्यासाठीचं बळ जे आहे, सुरुवातीपासूनचे बालकडू असं म्हणतात की मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तर हे जे संस्कार तुम्हाला लागले, तर या संस्काराचं कुठेतरी आई वडिलांची नाळ जुळलेली असते, तर काय सांगा?
बरोबर आहे. कुठलंही मूल जेव्हा आपल्या आई वडिलांच्या घरातून त्यांचं वागणं बघूनच एक एक गोष्ट शिकत असते. माझ्या आईला वाचनाची खूप आवड होती, माझ्या आजीला पण वाचनाची खूप आवड होती. आणि माझी आजी त्या काळी पाळणे आणि मंगलाष्टक लिहून द्यायची. कुणाची लग्न असली की आमच्या आजीकडे यायचे की मंगलाष्टक लिहून द्या, कुणाच्या घरी मूल जन्माला आलं की त्याचा पाळणा लिहून द्या. तर तिला असं कविता वगैरे लिहिण्याची आवड होती आणि ती फार चांगल्या लिहायची. आणि आईला वाचनाची आवड होती, पण आई नोकरीत असल्यामुळे तिला लेखनाचा इतका वेळ वगैरे नव्हता तिच्याकडे, पण तिचं वाचन फार प्रचंड दांडगं होतं. बस ती वाचत होती म्हणून मी वाचत होते. वाचनाची आवड अशी निर्माण झाली की आई वाचतीये ते पुस्तक मी वाचलं प्रत्येक, आणि शेकडो पुस्तकं वाचली आईच्या सोबत. आणि नंतर आजपर्यंत आयुष्यात हजारो पुस्तकं वाचली, पुस्तकं वाचली आणि मजा आली आणि लिहायला लागले.
तू एक गृहिणी आहेस, आई आहेस, समाजसेविका आहे. हे सर्व करण्याची जे तुला समाजाप्रती किंवा लिखाणाची ही प्रेरणा मुळात कुठून येते तुला?
हे बघ, आम्ही 2013 साली इथे भोसा, आता आपण भोसा गावात आहोत, भोशात राहायला आलो. आल्यानंतर भोशाचा सगळा जो संपूर्ण परिसर आहे तो छोट्या छोट्या खेड्यांनी हे आहे, सगळी आजूबाजूला सगळी खेडीगावं आहेत.
व्यापलेला आहे.
भोसा आहे, पुनर्वसित चापडो आहे, राजसांना आहे, सावरगड आहे, हेटी आहे, गोधनी आहे, अशी सगळी खेडीगावं आहेत. आणि ह्या लोकांमध्ये माझं सलग 20 वर्ष जवळपास ह्या लोकांमध्ये मी राहिले आणि त्यांची सुखदुःख बघितली. सुख कमी आहेत आणि दुःखच फार बघितली. आणि ह्या ज्या महिला आहेत परिसरातल्या, यांच्याकडे खूप टॅलेंट आहे, यांच्याकडे प्रचंड पोटेन्शियल आहे, पण त्यांना संधी मिळत नाही. त्यांच्याकडे शिक्षणाचा अभाव आहे, कौशल्य विकासाची संधी त्यांना कुठल्याही शासकीय योजनेतून मिळाली नाही आणि त्या धडपडत आहेत. का घराबाहेर पडलं की काय काम करायचं, तर धुण्या भांड्याचं काम करायचं नाही तर वावरात जायचं, धुण्या भांड्याचं काम करायचं नाही तर वावरात जायचं, याच्यापेक्षा दुसरा डोक्यात विचार येत नाही. मला असं वाटलं की त्यांच्याकडे खूप कौशल्य आहेत, कोणाला चांगलं नाचता येतंय, तुम्हाला आश्चर्य वाटेल. माझ्याकडे एक मदतनीस येत होती भांडी घासून द्यायला, अतिशय सुंदर तिला डान्स येत होता. ही कुठे शिकली? अशीच एकीला फार सुंदर एक दुर्गा म्हणून होती, अत्यंत सुंदर तिला गाणी गाता येत होती, तिचा आवाज छान होता. खूप सारी कौशल्य आहेत वेगवेगळी. एक तर अशी होती की म्हणजे तिला आर्किटेक्टचं इतकं छान नॉलेज होतं की माझ्या घरातलं सगळं सामान तिने कपाट इकडचं तिकडे, खुर्च्या इकडच्या तिकडे असं छान लावायची ती.
मग मला असं वाटलं की ह्यांना थोडंसं आपण एक वेगळी दिशा देऊया का, म्हणून मग महिला मदत केंद्राचा विचार केला की ह्याच्या पलीकडे जाऊन आपण काय करू शकतो. वावरात कामाला जाणे आणि धुनी भांड्याच्या पलीकडे खूप मोठं जग आहे. आपण लगेच सगळ्या जणींचं आयुष्य बदलू शकत नाही, पण ॲटलिस्ट त्यांना हे जग किती विशाल आहे आणि याच्यात करण्यासारखी अनेक कामं आहेत. आता यांना कामं शोधून देताना आपण त्यांचं शिक्षण आणि परिसर आणि कौटुंबिक पार्श्वभूमी बघूनच काम द्यावं लागतं. त्यातल्या दोघी तिघींना तर मी आमच्याच परिसरात रोजगार मिळेल की हताश झाल्या होत्या. नवरा व्यसनी आहे, घरात दोन मुलं आहेत, दोघी जणी आहेत अशा, एकीचा नवरा सांभाळत नाही, एकीचा निघून गेलाय. तर इथे आमच्या परिसरात खूप सारी गाया, म्हशी, ढोरं, बकऱ्या हे चरतात, दिवसभर असते, त्याच्या गौऱ्या पडलेल्या असतात. मी ॲमेझॉनवर बघितलं की गौऱ्या विकल्या जातात. त्यांना म्हटलं की आपण ॲमेझॉनपर्यंत समजा नाही जाऊ शकत आहे, माझं खाली घराच्या बाजूला कॅम्पस आहे, तिथे मी जागा दिली. त्यांनी मोठे मोठे तिथे ढीग तयार केले आणि नंतर लोकांना संपर्क केला व्हॉट्सॲपवरून, स्टेटसला टाकलं व्हॉट्सॲपच्या की रानशेण्या गौऱ्या उपलब्ध आहेत. अनेक लोक आले, त्यांना कुणाच्या दारात जायची गरज पडली नाही. 250 रुपये पोत्याप्रमाणे त्यांच्या गोऱ्या विकल्या गेल्या. तर हे खूप मोठं काम नाहीये, पण ॲटलिस्ट त्यांना कळलं की हे बिनभांडवली धंदा आपण करू शकतो, कुणाच्या बंगल्याभोवतीचं गवत काढू शकतो, कुणाच्या घराची साफसफाई संपूर्ण करून देऊ शकतो, एक नवीन कौशल्य शिकू शकतो.
वीट वीट रचत रचत आपण घर बांधतो. कुठलंच बांधकाम असं इतकं सोपं नाही आहे की नुसती वीट रचली म्हणजे घर बांधलं. जेव्हा आपण हे असं नक्की करत जातो तर काहीतरी आपल्याला आव्हानं येतात. संसार म्हटलं, कुठलं काम म्हटलं, आव्हानं आलीच. कुठली आव्हानं आलीत?
आव्हान म्हटलं तर त्याच्यापेक्षा म्हणूया की काही अडचणी म्हणूया, छोट्या छोट्या, तर त्या छोट्याच असतात की अडचणी म्हणजे काही नाही, आपलं विशेष अशा नाही म्हणा. घरातली कामं ती सांभाळायची आणि मुलाचा अभ्यास, त्याचं करिअर. अडचणी पॅशन असं होतं की त्या अडचणी काही फार मी त्याचा विचार केला नाही.
ताई, खरं तर तुमचं तर्क, बुद्धिमत्ता जी आहे ती प्रगाढ आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही तावून सुलाखून ती बघतात. त्या वस्तूकडे किंवा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तुमचा तो खूप ब्रॉड म्हणूयात आपण, असं विलक्षण आहे. तर या विषयावर छोटी छोटी गोष्ट आहे तर ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही ज्या काही त्यांच्या त्यांच्या ज्या गोष्टी आहेत की एखाद्याला समजा एखाद्या बाईने मारहाण केली किंवा एखाद्या पुरुषाने त्या बाईला काहीतरी म्हटलं, तर ती गोष्ट लोक दुसऱ्या बाईंना म्हणजे ते प्रोटेक्शन कसं करताय, तर तुमचा हा जो एक त्या बाईंप्रती पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तर तो तुमच्या अगदी लक्षात येतो आणि पुन्हा दुसऱ्या बाईला तो त्रास होऊ नये यासाठी जे तुमचे सातत्याने प्रयत्न असतात, तर याविषयी सांगा ना.
<laughs> ॲक्च्युली समाज माध्यमावर मी जास्त हे विषय मांडते.
हां, हां.
त्याचं कारण असं आहे, एक तर मी दोन वेगळी उत्तरं देते. एक म्हणजे समाज माध्यमांवर ज्या महिला आहेत मोठ्या शहरातल्या, छोट्या शहरातल्या, तर माझा जो मैत्र परिवार आहे तो मोठ्या शहरांमधला जास्त आहे आणि तिथल्या मोठ्या शहरातल्या अनेक महिलांना ग्रामीण भागातल्या महिलांच्या सुखदुःखांबद्दल वास्तव माहिती नाही.
अगदी बरोबर आहे.
त्या त्यांच्या आयुष्याशी आपलं आयुष्य कम्पेअर करून बघतात आणि इथे ग्राउंड टू अर्थ काय पोझिशन आहे हे माहीत नसतं. म्हणून मग लिहिण्याचा आपोआपच जो विषय इथे भिडला की मी एक बाई आहे, ही पण एक बाई आहे, तिची दुःख, तर ती मांडणं मला माझं कर्तव्य वाटलं की इंडियाला कळू दे की भारताची काय दुःख आहेत, शहरी भागाला कळू दे की ग्रामीण भागातल्या महिला काय आयुष्य जगत आहे.
अगदी बरोबर.
तुम्ही रॉकेट सायन्सची गोष्ट करता, तुम्ही पुरोगामीपणाच्या गोष्टी करता, तेव्हा आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांचं जगणं किती जमिनीच्या सात पाताळाआड गाडलेलं आहे, किती भयानक संकट आहेत. रोटी, कपडा और मकान ह्या तीन गोष्टींचा किती मोठा संघर्ष आहे. आत्मसन्मान ही फार दूरची गोष्ट राहिली, जगणं हा त्यांच्यासाठी एक संघर्ष आहे, जिवंत राहणं हा त्यांचा दैनंदिन संघर्ष आहे, एक हंडाभर पाणी हा त्यांचा संघर्ष आहे. हे कधी कळणार? म्हणून मग मला ह्या गोष्टीवर लिहावंसं वाटलं की हा एक दुवा आहे, हा भारतातल्या उच्च शिक्षित महिलांना, ज्या स्वावलंबी आहेत, ज्यांचा आत्मसन्मान बळकट आहे, त्या महिलांना ग्रामीण भागातल्या सामान्य महिलेशी जोडणं हा माझा निश्चित कायमच हेतू राहिला आहे.
आणि नक्कीच तुम्ही हा जो उपक्रम यूट्यूब किंवा तुमच्या फेसबुकद्वारे जे जनसामान्यांपर्यंत पोहोचवता, ही खरंच खूप कौतुकाची बाब आहे. आणि याही पुढे मी असं म्हणेल तुम्हाला की म्हणजे एखाद्या स्त्रीचं जे कर्तृत्व असू द्यात किंवा तिच्या वेदना व्यथा असू द्यात, त्या समाजापुढे कुठेतरी आणण्याचा प्रयत्न तुम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे.
धन्यवाद. <laughs>
जसं तुम्ही म्हटलंय की समाज माध्यम,
हम्म, हम्म.
या समाज माध्यम म्हणा यांनी तुमच्या आयुष्यात खरंच फार बदल आणला आहे आणि त्याच माध्यमातून एक यशस्वीतेची पायरी पण तुम्ही चढलाय.
हम्म.
कुठल्या दृष्टीने बघता तुम्ही?
आला प्रश्न लक्षात आला माझ्या. हे बघा, भोस्यासारखं हे गाव एवढंसं कुठे नकाशावर न दिसणारं, कदाचित ते यादीत सुद्धा सापडणार नाही. तर भोशात राहताना मला जर जगाशी बोलायचं असेल तर सोशल मीडियासारखं दुसरं माध्यम माझ्याकडे नव्हतं. फोनवर आपण किती लोकांशी बोलणार आहे? आणि जिद्दीने मी ते प्रश्न मांडायला लागले. पहिल्यांदा तर आम्ही पर्यावरणाचं काम करत होतो ते मी लिहित राहिले. त्या पर्यावरणाचं काम करता करता संपूर्ण समाजाच्या आणि महिलांच्या अडचणी लक्षात येत गेल्या, मुलांच्या अडचणी लक्षात येत गेल्या. त्याच्यात मी लिहिताना जोडी जोडीनं काहीतरी काम पण करत गेले.
की नुसतं लिहून काहीच होणार नाहीये. ते ठीक आहे, मला नाव मिळेल एक लेखक म्हणून, मी ज्यांच्यावर लिहिते त्यांच्या जगण्यात काय बदल घडणार आहे? त्यांच्या आयुष्यात एक चिमूटभर जर बदल घडत असेल तर ही अशी पुस्तकं येण्याला अर्थ आहे. नाहीतर 1000 पुस्तकं विकली गेली, 1 लाख पुस्तकं विकली गेली आणि मी ज्यांच्यावर लिहितीये, ज्यांच्याबद्दल मला तळमळ आहे, त्यांच्या आयुष्यात एका घासाचाही फरक पडत नसेल तर मला पुस्तकाची किंमत नाही माझ्या. मला असं वाटतं की त्यांना काय मी देतीये, एक विचार देतीये, एक काम देतीये, एक छोटीशी आयडिया देतीये, त्यांना जागरूक करतीये, त्यांना आत्मसन्मान म्हणजे काय सांगतीये, त्यांचं मनोरंजन करतीये, त्यांचे अश्रू पुसतीये. ॲटलिस्ट त्या ग्रामीण भागातल्या महिला आपल्या महिला मदत केंद्रात अनौपचारिक गप्पा मारायला येतात तेव्हा आपल्या इथे एक ताई राहतात समोर, तू बघितलंयस, त्या जामवाडीवरून आल्या. तर वाघानी, जामवाडी हे वाघांच्या हल्ल्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातलं कुप्रसिद्ध गाव आहे. त्यांच्या 4 म्हशी वाघानं खाल्ल्या आणि खूप संकट आलं त्यांच्यावर. त्यांचं पूर्ण कुटुंबाचं डामाडोल झालं सगळं. आपल्या प्लॉटवर जिथे महिला मदत केंद्र आहे तिथे आपण त्यांना गाया म्हशी बांधायला जागा दिली होती सुरुवातीला, आणि नंतर मग त्या पलीकडे सरकल्या आपण केंद्र बांधलं त्यावेळेस. तर त्या येतात आपल्याकडे, दही दूध विकतात, काही खरवस असेल तर आपण विचारतो कोणाला पाहिजे असेल तर ते बाय ऑर्डर देतात. त्या ढसाढसा रडायला लागल्या आमच्या अनौपचारिक गप्पांमध्ये आणि त्या सगळ्या आयुष्याची कहाणी सांगायला लागल्या. अरे व्यक्त व्हायला तर जागा द्या त्या बाईला. मला हे सुद्धा खूप मोलाचं वाटतं की तिच्या मनातला सल, कुणाशी बोलायचं तिनं, मी तुला किती फोन करते, मी तुला किती फोन करते, आपण बोलत राहतो, आपण आहोत ग एकमेकींना, त्यांना कुणी नाही ना, त्यांच्याकडे कुठे फोन आहे, कोणच नाहीये. ढोरात राहून ढोरासारखंच आयुष्य जगते ती बाई, सतत बोटं बघा तिच्या हाताची, मातीनं आणि भरलेली आणि कडक झालेली, ढोरासारखं जीवन आहे. ती त्या दिवशी रडायला लागली. सगळ्या बायकांनी आम्ही तिच्या जवळ गेलो, तिचं दुःख जाणून घेतलं, जे काय आपल्याला मदत करता येते 5 पैशाची ती केली. पण हे सुद्धा मला फार महत्वाचं वाटतं की लेखक म्हणून, म्हणजे माझं स्वतःचं मत आहे की लेखक म्हणून फक्त पुस्तकं लिहिणे, कुठेतरी पब्लिश करणे, कुठेतरी समाज मीडियावर खूप लाईक मिळवणे, खूप शेअर मिळवणे, हे माझं एम कधीच नाही आहे. मी सततच सुरुवातच अशी केली की माझ्या परिसराचा प्रश्न मांडणं हा माझा मुख्य हेतू आहे आणि त्याच्यातून जर काही साध्य झालं, समाजाचं इकडे लक्ष गेलं, ह्या बायकांच्या दुःखांकडे लक्ष गेलं, त्यांना काही 4 पैसे मदत मिळाली, फार चांगली गोष्ट आहे.
ताई, तुम्ही सामाजिक दृष्टिकोनातून तर विचार करताच आहात आणि समाजाचे प्रश्न मांडताना एक स्त्रीचे सुद्धा प्रश्न बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्ही समोर आणलेले आहेत. पण एक आई म्हणून सुद्धा तुम्ही फार मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे. बोधिसत्वाला घडवत असताना मी बघितलं की तुम्ही लहानपणापासनं मुलांमध्ये म्हणजे आपल्या बोधीबरोबरच इतरही मुले तेवढ्याच ताकदीनं उभी झाली पाहिजे यासाठी पण तुम्ही खूप प्रयत्न केले. मग प्रत्येक शाळांमध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबवले, तर त्या संदर्भात सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
हे बघ, जगातली प्रत्येक आई, सगळ्या याच्यात अपवाद नाही, जगातली प्रत्येक आई आपल्या मुलांच्या कल्याणासाठी प्रयत्न करते, त्यातलीच मी एक, तू एक आणि ही एक, सगळ्या आया तेच करत असतात. कधी कधी परिस्थितीमुळे त्या आईवर वाईट वेळ आल्यामुळं कदाचित तिच्या हाताने वेगळ्या गोष्टी घडत असतील, पण प्रत्येक आई आपल्या मुलाचं कल्याण करत असते. मी शिक्षक आहे मुळात, मी इथे मुख्याध्यापक होते. माझ्यावर दोन रोल आहेत, मी आई पण आहे आणि शिक्षक पण आहे. मग माझे विद्यार्थी पण आले. आणि समजा एखाद्या आईनं, समजा मी बोधिसत्व जसा माझा आज गेला एवढ्या मोठ्या लेव्हलला, आज इंटरनॅशनल लोक ओळखतात त्याला, पण एक थोडंसं व्हिजन ठेवून विचार केला तर तुझ्या मुलाला, माझ्या मुलाला, आपल्या मुलांना आपल्या माघारी ज्या समाजात राहायचंय तो समाज किती सुसंस्कृत आहे, तो कोणी निर्माण करायचा, ते शिक्षकाचं काम आहे. माझ्या मुलाला घडवायचं हे माझं काही कर्तव्य आहे नैसर्गिक, पण माझा मुलगा उद्या ज्या सोसायटीमध्ये राहणार आहे ती सोसायटी सुसंस्कृत नसली तर मी त्याला एक वाईट आयुष्य देऊन जात आहे. हा प्रत्येक आई वडिलांनी विचार केला पाहिजे की आपण किती स्वार्थी होणार आहे, किती करप्शन करणार आहे, किती ब्लॅक मनी घरात आणणार आहे, तितकंच आपण आपल्या मुलांचं आयुष्य नरकात नेणार आहे. कारण एक वाईट सिस्टीम आपण पुश करतोय, ती वाईट सिस्टीम पुढे लोटत आहे की जिच्यात तुमच्या माघारी तुमची मुलं राहणार आहेत, त्याला तशीच लोक उद्या भेटणार आहेत जशी आज मी एक शिक्षक म्हणून निर्माण केली. आणि विद्यार्थी, मला लहान मुलं आवडतात, त्याच्यामुळे पण ओव्हरऑल मी शिक्षकच आहे, त्याच्यामुळे पण मग सगळीच मुलं छान घडावीत याच्यासाठी मी प्रयत्न केला. आणि बोधीला माझ्यासारखी आई मिळाली की जिला एक व्हिजन आहे, पण माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या आयांना, माता पालक संघाला माहिती नाहीये. त्यांची मुलं पण टॅलेंटेड, माझ्या बोधीपेक्षा जास्त टॅलेंटेड मुलं आहेत माझ्या परिसरात. भोशात अशी मुलं आहेत माझ्या बोधीपेक्षा जास्त टॅलेंटेड आहेत. का नाही ती पुढे आहेत? कारण की त्यांना तेवढं फॅमिली बॅकिंग नाही ना. मग त्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. जिथपर्यंत आपण त्यांना पुश करू शकतो तिथपर्यंत करायचं, तिथून पुढं ते जितकं ते त्यांच्यात आहे तेवढं घेतील आणि पुढे जातील. पण शिक्षकाची जबाबदारी नाकारता कामा नाही.
ताई, पर्यावरणाच्या संदर्भात याच अनुषंगाने तुम्ही मुलांना सीड बॉल प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे, तर ते सीड बॉलची संकल्पना जी आहे तर ती थोडी सगळ्यांना सांगा ना.
अरे मस्त, हे नेहमीच विचारतात. आणि गंमत अशी, आता मी हे इंटरव्ह्यू घेता घेता सांगते, मृणालिनी माझ्यासोबत किती वर्ष झाले, 20 वर्षापासून ती पण माझ्यासोबत आहे. माझ्या अनेक पर्यावरण विषयक आणि सामाजिक उपक्रमांमध्ये वैशालीच्या आधीपासून मृणालिनी आहे. तिला हे सगळं काम माहिती आहे. तिचा मुलगा शाळेत होता तेव्हाच माझा बोधी शाळेत होता, तो 1-2 वर्षांनी लहान मोठे दोघं, त्यावेळेस ती पण तिथे यायची किंवा मी तिच्या मुलाच्या शाळेत जायची, तेव्हाही आम्ही बघत बोलत राहायचो. तर तिनं खूप काम बघितलंय ते सगळं. सीडबॉल सुरुवातीला आम्ही करत होतो बरं का, की एक काय म्हणूया त्याला, बिनखर्ची सामाजिक वनीकरण.
अगदीच.
की तुम्ही शासनाने समजा ती 1 करोड वृक्ष लावायचं ठरवलं, ती झाडं जगतात का हा मोठा प्रश्न आहे. आपण करोडो रुपये खर्च करून झाडं लावतो, ती जगतात का? किती जगतात? एकेका झाडाचं संरक्षण करायला, संगोपन करायला, त्याच्याकडे लक्ष द्यायला, त्याला पाणी घालायला, त्याला वेगवेगळ्या आक्रमणांपासून, प्राण्यांपासून वाचवायला एवढं मनुष्यबळ कोणाकडे आहे? नाहीये कोणाकडे. म्हणून आम्ही ही नॅचरल मेथड जी आहे, त्या पुरस्कार केला त्याचा. म्हणून मग ते बोधीनी सुरू केलं, त्यांना 400-500 ठिकाणी जाऊन ते लोकांना शिकवलं. मी त्याच्यासोबत होते. मग खूप सारी मुलं, हजारो विद्यार्थी आमच्यासोबत आले.
संपूर्ण यवतमाळच्या शाळा त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या.
सगळ्या, अगदी सगळ्या शाळा त्याच्यामध्ये आल्या हळूहळू. बरोबर आहे.
आणि socks, magic socks ते खूप छान संकल्पना आहे.
magic socks method ते त्याला, हा, मग ते सुचल्यावर ते केलं. जसं जसं बोधीला सुचेल तसं तसं ते शाळा शाळांमध्ये जात.
आणि पुन्हा जे पिशव्यांचं होतं, प्लास्टिक निर्मूलनाच्या संदर्भात सुद्धा मुलांसाठी एक उपक्रम होता तो हिंदी हायस्कूलच्या.
हो हो हो. एक आठवण आहे माझी.
हां.
महाराष्ट्र शासनाने सिंगल यूज प्लॅस्टिक पिशव्यांची बंदी करण्यापूर्वी आम्ही ते काम सुरू केलेलं.
हां.
त्या काळी आम्ही ती कुठली शाळा आहे, जवाहरलाल दर्डा, दर्डा शाळेत 10,000 आम्ही सुती पिशव्या बनवल्या विद्यार्थ्यांकडून.
हां.
त्यांना शिकवलं, आधी बोधीला शिकवलं, मग बोधीनी त्यांना शिकवलं, मग सगळ्या शिक्षकांनी आपापल्या मेहनतीने करून घेतल्या, मग आईवडिलांना शिकवलं. आणि अशा 10,000 कापडी पिशव्या, घरातली जुनी ओढण्या, आईचे कपडे, सलवार, कुर्ते, बेडशीट, परकर ह्याच्या पिशव्या करून आम्ही त्या मोफत वाटल्या.
खरंच अमृताताई, एक एक गोष्ट म्हणजे उलगडा जो आहे तर तो तुमचा म्हणजे एक खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्ट जी काही केली आहे ती अगदी चिकित्सकपणे तुम्ही सांभाळली आहे आणि हाताळली आहे.